नमस्कार, मी उज्ज्वला. बऱ्याच वेळा घरामध्ये भाजीला काही नसते, काय करावे तेच समजत नाही. आज मी केलेले आहे त्यासाठी मिक्स डाळीचे हे तडका वरण एकदम मस्त चविष्ट झालेले आहे. चला तर मग जास्त वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. एक छोटे कुकर घेतले, त्यामध्ये डाळी टाकून घेते. एक वाटी भरून मी ही तुरीची डाळ घेतली, दुसरी अर्धी वाटी भरून ही मुंगाची डाळ घेतली, त्याच वाटीने अर्धी वाटी मसूरची डाळ घेतली. आता या तिन्ही डाळी मी बघा एक वाटी भरून तुरीची डाळ तर त्याच वाटीने पाव पाव वाटी मी या बाकीच्या दोन्ही डाळी घेतल्या. तुम्ही तुमच्या आवडीनुसार या डाळी कमी जास्त करू शकता. डाळी स्वच्छ धुवून घेतल्या. त्यामध्ये मी आता हे तीन छोटे छोटे कांदे अख्खालीच टाकून देत आहे. तुमच्याकडे असे अख्खे कांदे नसेल तर मोठा कांदा घेऊन त्याचे तुकडे करूनही टाकून घेऊ शकता. एक छोटा टोमॅटो, त्यातला अर्धा टोमॅटोचे मी दोन तुकडे करून घेतले, ते दोन तुकडे यामध्ये टाकून देते. दोन हिरव्या मिरच्या घेतल्या, त्याचे छोटे छोटे तुकडे केले आणि ते तुकडेसुद्धा यामध्ये टाकून देते. पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या त्या सोलून घेतल्या, त्या अख्खाल्याच यामध्ये टाकून दिल्या. सध्या कैरीचे सीझन चालू आहे म्हणून मी या ठिकाणी एक कैरीची फोड घेतली, त्याची साल काढून टाकली आणि छोटे छोटे तुकडे करून तेही यात टाकून देते. कैरी जर नसेल तर चिंचही टाकू शकता किंवा आमसूल टाकून घेऊ शकता. आता आपल्याला यात शिजण्यासाठी पाणी टाकून द्यायचे. ही सर्व साहित्य बुडेल इतके यामध्ये पाणी टाकून द्यायचे. पाव चमचा हळद टाकून देते आणि सर्व साहित्य छान असे चमच्याने मिक्स करून घेते. त्यानंतर याला झाकण लावून मीडियम गॅसवरती तीन शिट्ट्या देऊन घेते. आता मी कुकरला कमीत कमी तीन शिट्ट्या दिल्या की डाळ छान अशी मऊ होते. तुम्ही तुमच्या कुकरच्या ॲडजस्टमेंटनुसार ही डाळ छान मऊ शिजवून घ्या. हे बघा, मीडियम गॅसवरती एक शिट्टी आणि नंतर कमी गॅसवर दोन शिट्ट्या देऊन घेतल्या. त्यानंतर कुकर हे थंड झाले. आता झाकण उघडून बघितले, हे बघा एकदम छान आणि मस्त ही डाळ शिजल्या गेलेली आहे. बघू शकता मस्त अशी झालेली आहे. मी आता ही घोटून घेते. इतकी छान आणि मस्त मऊ शिजलेली आहे की याला रवीने वगैरे घोटायची अजिबात आवश्यकता नाही. चमच्याच्या बॅक साईडनेच घोटून घेतले तरी एकदम छान आणि मस्त ही डाळ तयार झाली. आता ही डाळ आपल्याला पतली करून घ्यायची. किती घट्ट लागते किती पातळ लागते त्यानुसार यामध्ये पाणी टाकून घ्यायचे आणि पाणी टाकले की सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं. आता मी बाजूच्या गॅसवरती उकळायला गरम करायला ठेवून देते. हे बघा एकदम छान आणि मस्त ही डाळ तयार झालेली आहे. मीडियम गॅसवरच उकळी द्यायची याला आणि या गॅसवर फोडणीची तयारी करते. तडका तयार करण्यासाठी एक छोटी कढई गॅसवर गरम करायला ठेवली. त्यामध्ये दोन ते तीन पळ्या तेल टाकून दिले छोट्या छोट्या. तेल तापले की अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे आणि चिमूटभर हिंग टाकून दिला. अर्धा चमचा लसूण अद्रकची पेस्टही छान अशी परतून घेतली. त्यात तीन लाल हिर सुक्या मिरच्या त्यामध्ये टाकून दिल्या. गॅस बंद करून घेतला. आता त्यामध्ये दीड चमचा लाल तिखट आणि एक छोटासा चमचा भरून धने पावडर टाकून घेतली. आता हे सर्व साहित्य म्हणजेच तडका छान असा तयार झालेला आहे. आता वरणाचा जे कुकर आहे तो इथे ठेवून देते, कारण बाजूच्या गॅसवरती शूटिंग करायला जागा नाही त्यामुळे. आता तयार झालेला तडका या वरणामध्ये टाकून देते आणि मिक्स करून घेते. बघू शकता एकदम छान आणि मस्त असे हे मिक्स दाळीचे तडका वरण तयार झालेले आहे. आता याला मीडियम गॅसवरती उकळी येऊ देऊ. हे वायाला जाऊ नये म्हणून त्यामध्ये एक पळीभर वरण टाकून दिले, तेही त्यात टाकून घेतले. डाळ शिजायच्या वेळेस आणि फोडणीच्या वेळेस आपण बिलकुल मीठ वापरलेले नाही. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतले की मीठ मिक्स करून घेऊ आणि याला उकळी येऊ देऊ.
हे बघा, एकदम छान आणि मस्त असे मिक्स दाळीचे तडका वरण तयार झालेले आहे. हे तुम्ही भातासोबत खाऊ शकता, पोळीसोबत, फुलक्यासोबतही खाऊ शकता. घरात भाजीला काही नसेल तर नक्की अशा पद्धतीचे वरण करा, खूप छान आणि मस्त लागते. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली तर लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.